Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार, Rama Agrotech ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मी आज आलो आहे ड्रॅगन फ्रूटच्या प्लॉटवरती. तर आपण ह्या ह्या प्लॉटविषयी ज्यांनी ह्या ड्रॅगन फ्रूट लावल्यापासून ते आतापर्यंत नियोजन कसं केलं ते ऐकूयात त्यांच्या तोडून आपण. बाबा लागण कशी केली, कधी केली, ह्याला काय काय वापरलं ते ऐकूयात आपले जे मित्र आहेत त्यांच्या तोंडून. नमस्कार साहेब, सर्वप्रथम तर तुमची मला ओळख सांगा,
अ, नमस्कार. अ, रामकृष्ण हरी मित्रांनो, राम राम शेतकरी मित्रांनो. अ, मी तुषार मच्छिंद्र लटके, अ, राहणार घारगाव, अ, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
मला महत्त्वाचं सांगा, ह्याची लागण कधी केली आपण?
शेतामध्ये अ, सर मी ह्याची लागण अ, एक अकरा दोन हजार चोवीसला लागवड केलेली आहे मी ह्याची.
साधारणतः किती महिने झाले आपल्याला आता?
अ, ह्याला आता दहा महिने संपलं, अकरा महिना चालू आहे सर आपला.
काय मग दहा महिने?
हो, दहा महिने, फक्त दहा महिन्याचा प्लॉट आहे सर हा.
फक्त दहा महिने प्लॉट आहे हा? खरं
हो, दहा महिन्यात आपला माल मार्केटला चालला आहे, दहा महिन्यामध्ये चालला आहे आपला.
दहा महिन्यात? खरं वाट खरं सांगताय?
नाही नाही, खरंच आहे, ही समोर आहे <laughs> समोर आहे.
अगदी खरं. बरं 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 तुम्ही लागण किती बाय किती केली याची?
अ, सर आपण ह्याची लागण दहा बाय सातवर केलेली आणि व्हरायटी आपली सर ह्याची सी व्हरायटी आहे, रेड सी.
बरं, व्हरायटी व्हरायटी कोणती याची? आता कसं माहीत रेड सी. अच्छा, आता काय होतं, बरेच लोक ड्रॅगन फ्रूट लावतात पण त्यांना मार्गदर्शन मिळतच नाही, कसं लावावं, कुठं लावावं, कधी लावावं.
हां हां हां
तुमचा साधा ट्रकच्याला खर्च किती आला पहिल्यांदा तुमचं?
सर आपण ह्याच्यामध्ये आपण प्लेट प्लेट पोल प्लेट हां बोला की.
बरं, मला महत्त्वाचं सांगा, तुमचा प्लॉट किती किती पोल पोल आहे तुमची आता सध्या?
टोटल पोल एक एकरमध्ये सहाशे पोल बसवलेत आपण.
तुम्ही आता हे कसं लावलं, काय लावलं आम्हाला सांगा बरं, शेतकरी बांधवाला आम्हाला माहीत नाही.
साहेब आपण ह्याची आपण पहिल्यांदा एकदम स्टिक आणली होती, त्या स्टिकची आपण घरी रोप तयार केलं.
हां, बरं,
ती आपण पोल प्लेट तयार केलेली आहे.
हां,
पोल एका एकरामध्ये आपण सात बाय दहावर लागवड के अंतर ठेवून ह्याची लागण आपण केलेली आहे.
बरं, हां,
तर एका एकरामध्ये आपल्याला सात बाय दहाला सहाशे पोल बसलेले आहेत.
सहाशे पोलं टोटल.
हां, सहाशे पोल बसले तरी आपल्याला एका पोलला चार का चार रोपं आपण लावलेले आहेत त्याच्यामध्ये.
बरं बरं बरं
तरी ह्याला आपल्याला टोटल रोपं ही चोवीसशे रोपं बसलेली आहेत त्याच्यामध्ये.
चोवीसशे रुपयामध्ये बसले तुमचे, बरोबर.
हां, पूर्ण रोपं चोवीसशे बसलेली ती.
साधारणतः आपला एक एकराचा प्लॉट आहे.
एक एकराचा प्लॉट आहे. ह्याला पोल सर ह्याला प्लॉट पोल प्लेट प्ल पद्धतमध्ये त्याला आणि ह्याची हां पोल प्लेट पद्धत आहे आपली ही.
का तर ह्यामध्ये बऱ्याच पद्धती, त्यातली पहिली तुमची कुठली पद्धत आहे पोलप्लेट पद्धत. हां शेतकरी मित्रांनो, आपण हा ड्रॅगन फ्रूटचा बघतोय भाग वन, कुठला हा पार्ट वन आहे.
हो हो हो.
आपण भविष्यात परत part two, part three, part four काढणारच आहोत.
हा, तर हे व तुम्ही जी पद्धत बसवली ह्याच्यातून फायदे काय होते ते सांगा.
साहेब ह्याच्यामध्ये फक्त फायदे म्हणजे असेच की ह्याला खर्च कमी होतो, कमी खर्चात आपला पूर्ण एकरचा प्लॉट उभा राहतो. आणि
साधारण किती खर्च झाला तुमचा एकराला?
टोटल सर माझा खर्च एक तीन एकरा तीन लाखाच्या आसपास आला टोटल आजपर्यंत.
तीन लाख आजपर्यंत खर्च.
म्हणजे तीन लाखात आपला माल मार्केटला गेला.
ओके, फक्त दहा महिन्यामध्ये, बरोबर.
हो, फक्त दहा महिन्यामध्ये. आता दहाव्या महिन्याचाच प्लॉट चालू आहे.
बरं, सुरुवातीपासून तुम्ही ह्याला खत नियोजन काय केलं, काय काय वापरलं खताबाबतीत?
साहेब, त्याला सुरुवातीला आपण रामा ॲग्रोटेकचं रूट मॅजिक आणि नॅनोशक्तीचं ह्याला सुरुवातीला ड्रेंचिंग केली होती.
हम्म बर बर म्हणजे पहिल्यापासून तुम्ही म्हणजे शंभर टक्के रामायडोचा प्लॉट आहे हा.
तिथून पुढं आपण पंधरा पहिल्यापासून आपण रामा ॲग्रोटेकची जैविक खतं आपण ह्याला प्लॉट शंभर टक्के रामा ॲग्रोटेकचा आहे.
आता आम्ही आजूबाजू बघतो तर प्लॉट कोणाचे दोन वर्ष झाले म्हणतात, दीड वर्ष, पण असा प्लॉट अजून तर बघितला नाही
हां, नाही नाही कोणाचाच नाही, कारण आप प्रत्येक मी बी बघितलं की आणखी बरेच प्लॉट रिंगाच्या वरी पण जात नाहीत. तर दहा महिन्यात माझा माल चालू झाला आहे, माल आपला मार्केटमध्ये विकून आलो आपण.
दहा महिन्यात. हे हे कशाची कमाल मला सांगा बरं,
हे ramaagrotech जैविक खताची कमाल आहे आणि ramaagrotech जैविकमुळं.
कशापासून शक्य झालं हे?
तर सर याच्यामध्ये आता तुम्ही पहिल्या दहा महिन्यात अ, किती तुमचं उत्पन्न निघलं आणि अ, किती तुम्हाला पेमेंट भेटलं?
साहेब, आता ह्याचा आपलं ह्या सीजनला जूनपासून आपली फळं चालू झाली, तर आतापर्यंत मी टोटल पस्तीस ते चाळीस कॅरेट माल मार्केटला विकलेला आहे दहा महिन्यामध्ये.
हां, बर बर.
आता अकराव्या महिन्यातला ह्याला आता सध्या आठवा ते दहावा दिवस चालू आहे फक्त. तर ह्याच्यावर आपल्या सर माल बी आहे, सध्या मीडियम साईज बी आहे आणि कळी बी चालू आहे. आणि पाठीमागनं बी सर कळी निघली ह्याला पाठीमागं, आणखी कळी ह्याला चालूच आहे आणि आणखी अमावस्या पौर्णिमेला ह्याला कळी लागायला चालू राहते.
तुम्ही आता बघताय आजूबाजूला बऱ्याच ठिकाणी ड्रॅगन प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये आपल्या प्लॉट फरक वाटतो तुम्हाला?
सर दहा महिन्यात माझा प्लॉटवर माझाच विश्वास बसत नाही.
आता बघतो आपण फुटवा, फुटवा बघतो कसा फुटवा आपण
दहा महिन्यात सर माझ्याच प्लॉटवर माझा विश्वास बसत नाही. असा फुटवा कॅनोपी नाही.
लोकांना लोकांना खरं वाटत नाही असा प्लॉट आणला, बरोबर?
हे दीड दोन वर्षात सर ज्याला पंधरा वीस कॅनोपी भेटत नाही किंवा ब्रँचेस भेटत नाहीत तेवढ्या ब्रँचेस आपल्याला दहा महिन्यात भेटल्या.
हां
आणि पूर्ण काळोखी बागावर आणि स्टंप जाड मोठा रुंद.
हां बरं, ह्याला कुठली रोगराई आली का? बरं, रोगराई आहे का?
ह्याला रोगराई म्हणजे सर जास्त पाऊस झाला तर फंगस येतो.
फंगस. बरं, फंगससाठी तुम्ही काय वापरलं याला?
फंग फंगससाठी सर आपण nim_karanj आणि त्यात कापूर हे दोन्हीचं मिश्रण वापरलेलं आहे आपलं हे करून.
हां, त्यामुळे तुमच्या बा कुठे प्लॉटवरती रोग फंगस दिसत नाही.
बागाला कुठं फंगस नाही, कुठं सड नाही, काय नाही.
हां,
आणि ह्याला आपण सुरुवातीपासून
आता फुलाची साईज बघता तुम्ही, कसं फुलं आहे?
सुरुवातीपासून सर आपण ह्याला ज्ञानशक्ती वा वाढीसाठी फुटव्यासाठी वापरलेलं आहे.
हां
दुसरं अजून कुठली प्रोडक्ट?
परत आपण ह्याला फुटव्या फुलासाठी सेटिंगसाठी किंवा साईजसाठी बायोसमृद्धी वापरलेलं आहे.
हां
परत ह्याला आपण सर एकदा स्प्रेमध्ये आपण ह्याचा बी घेतला होता रूट मॅजिक, तर आपण खालनं सोडतो सर, पण आपण ह्याला रामा मॅजिक हे आपण एकदा फवारणी घेतली होती.
बरं, रामाची फवारणी घेतलेली आहे.
तर हां, तर ह्या साईजसाठी सर आपण बायोसमृद्धी सोडली होती एकदा ह्याला, तर साईज बी एक नंबर होते.
तुम्ही रामड प्रतिनिधी पण आहात, बरोबर?
हो सर, हो.
आपलं मत काय, आप तुम्ही स्वतः वापरताय आणि अगोदर अगोदर काय केलं तुम्ही?
मी हो स्वतः आपण आपल्या शेतात अगोदर वापरलंय, आपल्या शेतात वापरलं हे.
दहा महिने काय केलंय? तुम्हाला फरक वाटलं, तुम्ही काही लोकांना सांगायचं चालू.
मग ना आपण सांगितलं सर लोकांना सगळ्या की बाबा रिझल्ट एक नंबर आहे, जे दहा महिन्यात शक्य होत नाही त्या गोष्ट आपण ह्या रामा ॲग्रोटेकच्या औषधानं दहा महिन्यात शक्य करून देऊ शकतो.
मग शेतकरी मित्रांनो बघा, म्हणजे म्हणजे दोन वर्षाचं पीक तुम्ही दहा महिन्यातच काढले, बरोबर का?
दहा महिन्यात चालू केलं आपण. हा शेतकरी मित्रांनो, ह्याच्या आधी आपण ड्रॅगन लाव हो ड्रॅगन लावल्यावर आपण ह्याच्यामध्ये पहिल्या वर्षी म्हणजे सुरुवातीला उडीद घेतला होता.
ह्यातून बरं तुम्ही ह्यातून आंतरपीक काय घेतलं ह्यातून ह्याच्यामध्ये? बर
उडीद घेतल्यावर नंतर आपण ह्याच्यामध्ये एक दोन महिन्यासाठी जनावरांना हिरवा चारा म्हणून मका केलेली होती उन्हाळ्यामध्ये.
बर बर उन्हाळ्यामध्ये
आणि आता सर आंतर आंतर पीक म्हणून आपण सध्या कांदा लावलेला आहे सर.
कांदा साधारण तुमची तिसरं पीक चालू आहे.
ह्याच्यामध्ये तिसरं पीक चालू आहे सर, आणि आपलं ड्रॅगनवर फळ बी चालू आहे.
हां,
हा सर, तर शेतकरी मित्रांनो, आपण सगळ्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये जर अशा प्रकारे जर नियोजन केलं तर रामा ॲग्रोटेकच्या पद ॲग्रो ह्याच्यावर औषधांवर शेती ही सक्सेसफुल शंभर टक्के होणार आहे.
औषध औषध बरोबर नाही.
बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की शेतकरी मित्रांनो की शेती परवडत नाही.
बर,
तर शेतकरी जर शेतकऱ्यांना जर आपल्या शेतामध्ये जर नियोजन चांगलं केलं आणि कुठल्या हां कुठल्या टायमिंगला कुठलं खत वापरायचं, कोणतं खत वापरायचं, बरं त्या शेतीचं नियोजन कसं करायचं, हे जर सगळ्या गोष्टी बघितल्या तर शेती परवडत नाही असा विषय नाही.
सगळ्यात महत्त्वाचं खत नियोजन, खत व्यवस्थापन, बरोबर? कुठल्या कंपनीत वापरायचं?
फक्त त्यासाठी नियोजन आणि त्याला लागणारं व्यवस्थित कुठल्या कंपनीचं किंवा कुठलं खत वापरायचं हे जर शेतकऱ्याला कळालं तर शेती शंभर टक्के परवडते. शेतीशिवाय दुसरा कुठलाच असं नाही की शेती एवढं पैसे देते की त्याचा विचार नोकरदारांना कधीच करायचा नाही.
ओके.
एवढं शेतीमध्ये पैसे भेटतात.
तसेच मित्रांनो, आपण आता पहिल्या भागात बघितलं, हा फक्त ड्रॅगन फ्रूटचा प्लॉट आहे, फक्त दहा महिन्याचा. आपण दुसऱ्या भागात बघणार आहोत फ्रूटची प्रगती कशी झाली, फुटवा कसा आला, फळं कशी लागली, ते आपण बघणार आहोत नेक्स्ट एपिसोडमध्ये. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ बघितला त्या सर्व शेतकरी बांधवाचे धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.